Consistency म्हणजे सुंदर हस्ताक्षराचं पहिलं रहस्य. Writing rhythm and flow explained in Marathi. Consistency, अक्षरांचा Rhythmic Flow. हस्ताक्षर सुधारायचं असेल तर पहिली पायरी म्हणजे Consistency. या व्हिडिओत तुम्ही शिकाल: प्रत्येक अक्षराचं समान आकार, spacing आणि rhythm कसं ठेवायचं, Upper, Middle आणि Lower झोनमध्ये संतुलन. Letter consistency exercise: A, C, D, G आणि T. Self handwriting correction steps. Slow writing forward to speed writing formula. Target: हे सत्र हस्ताक्षर सुधारण्याचं शास्त्र या मालिकेचा पहिला भाग आहे. One, Introduction to rhythm of writing. तुमचं हस्ताक्षर एक सुरेल संगीतासारखं असावं, जिथे प्रत्येक अक्षराचा स्वतःचा ताल, लय आणि संतुलन असतं. Two, Meaning of consistency. Consistency म्हणजे प्रत्येक अक्षरात समानता, आकार, spacing आणि फ्लो एक समान ठेवणं. Three, Visual example of rhythm flow. जसं संगीताचा ताल बदलला तर ट्यून विस्कटते, तसं अक्षरांचा rhythm विस्कटला तर handwriting डल दिसतं. Four, Upper, middle, lower zone balance. Upper, middle आणि लोअर झोनमध्ये संतुलन राखणं हे कन्सिस्टन्सीचं गुपित आहे. Five, Common mistakes. Uneven size. समान शब्दात काही अक्षरं मोठी आणि काही लहान असतील तर तो असंतुलनाचा पहिला संकेत आहे. Six, Spacing pattern. Spacing consistent असणं म्हणजे रायटिंगमध्ये ब्रीधिंग स्पेस असणं. Seven, Zone imbalance example. काही वेळा जी खाली जास्त जातं किंवा टी वर कमी जातं, हे इम्बॅलन्स दाखवतं. Eight, exercise introduction. चला, आता पाहूया एक छोटासा सराव, Letter consistency exercise. Nine, exercise step one. Step one, पाच लेटर्स निवडा: ए, सी, डी, जी आणि T. Ten, exercise step two. Step two, प्रत्येक अक्षर दहा वेळा लिहा एकाच ओळीत. Eleven, exercise step three. Step three, height, loop, tail आणि spacing तपासा. Twelve, exercise step four. Step four, जी अक्षरं वेगळी दिसतात ती सर्कल करा. Thirteen, exercise step five. Step five, त्या अक्षरांना सुधारून पुन्हा लिहा. Fourteen, tip section. Slow practice first speed letter, म्हणजे आधी नीटपणा, नंतर वेग. Fifteen, mind hand coordination. कन्सिस्टन्सीसाठी मन आणि हाताचं कॉर्डिनेशन अत्यंत महत्त्वाचं आहे. Sixteen, example of perfect flow. जेव्हा प्रत्येक अक्षर रिधममध्ये येतं, तेव्हा शब्द स्वतः सुंदर दिसतात.
Seventeen. Student practice view. विद्यार्थ्यांनी दररोज पाच मिनिटं हा सराव केल्यास महिन्याभरात मोठा फरक जाणवतो. एटीन. कॉमन पिटफॉल्स. घाई करणं, चुकीचा पेन अँगल ठेवणं आणि थकलेलं मन हे कन्सिस्टन्सीचे शत्रू आहेत. नाईन्टीन. Progress tracking. प्रत्येक आठवड्यात जुन्या पानांशी तुलना करा. कन्सिस्टन्सी वाढली का बघा. Motivation and outro. Consistency म्हणजे हस्ताक्षराचं हृदय आहे. आजपासून रोज दहा मिनिटं हा सराव करा आणि फरक अनुभवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.